राज्यातील 288 मतदारसंघात दुपारी 3 वाजेपर्यंत निम्म्याहून अधिक मतदान झालं असून काही अपवाद वगळता राज्यात सुरळीत मतदान पार पडलंय. दरम्यान माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी शिर्डी येथे कुटुंबासमवेत मतदानाचा हक्क बजावलाय. तर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी देखील मतदान केलं आहे. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी मतदान करत जनतेला उत्स्फूर्तपणे मतदानाच्या प्रक्रियेत सहभागी होण्याचं आवाहन केलंय. तर काँग्रेसच्या यशोमती ठाकूर यांनी तिवसा येथे मतदान करत नागरिकांना मतदानाचं आवाहन केलंय.
महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेसाठी आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मतदान होते आहे. लोकशाहीची एक अत्यंत पवित्र अशी ही प्रक्रिया आहे. आपलं सरकार आपण स्वतः नेमू शकतो, हे वैशिष्ट्य या मतदान प्रक्रियेचं आहे. लोकशाहीनं दिलेला हा आपला अधिकार आहे, राज्यघटनेनं दिलेला हा अधिकार आहे आणि म्हणून आपलं मतदान करत असताना आपली लोकशाही आणखी ताकदवान व्हावी आणि आपली राज्यघटना जपली जावी यासाठी आपण सगळ्यांनी मतदान करावं असं आवाहन मी आजच्या या निमित्तानं आपल्या सर्वांस करत आहे.